माझी बदली दुसऱ्या शहरात झाल्यानंतर मी एका म्हाताऱ्याबाईच्या घरी भाड्याने राहू लागलो. मला तर म्हाताराबाईचं वागणं अजिबात आवडलं नाही. ती म्हातारीबाई मला खूप त्रास द्यायची. नेहमी माझी आई बनण्याचा प्रयत्न करायची. मला जेवण आणून द्यायची. एक दिवस मला कंटाळा आला आणि मी रागाने तिला म्हणालो की मला जेवण आणून देऊ नकोस, मी तुझा मुलगा नाही. त्यानंतर ती मला जेवण घेऊन खोलीमध्ये आली नाही. मला माझ्या वागण्याचा पश्चाताप होऊ लागला. म्हणून मी त्या म्हातारीच्या खोलीत गेलो तर समोरचे दृश्य पाहून माझ्या डोक्यावर आभाळच कोसळले, कारण ती म्हातारी आई फरशीवरती पडलेली होती. ऑफिसमध्ये एका शिपायाने माझ्यासमोर मिठाईची टोपली आणून ठेवली होती. इतके दिवस समोर मिठाई पाहून मला राहवलं नाही आणि मी त्यातील 2 गुलाबजामुन उचलले आणि तोंडात टाकले. ऑफिसच्या शिपायाला विचारले की ही मिठाई कशासाठी? त्याने मला सांगितले की वैभव भाऊने स्वतःचे घर घेतले आहेत, त्या संदर्भात त्याने मिठाई वाटली आहे. मी घराचं नाव ऐकलं तेव्हा माझा चेहरा पडला होता. असं वाटलं होतं की तोंडातील गुलाबजामुन बाहेर थुंकून टाकावे. मग मी तसंच केलं नाही आणि स्वतःला नॉर्मल ठेवले. शिपाई माझ्याकडे पाहू लागला आणि तो तिथून निघून गेला. लंचमध्ये आम्ही सगळे एकत्र बसून लंच करायचो. त्यातील माझा एक मित्र म्हणाला, अरे राहुल, तू कधी स्वतःचं घर घेत आहेस? आपल्या फ्रेंड सर्कलमध्ये सगळ्यांची घरं स्वतःची झालेली आहेत. तू एवढे पैसे कमवतोस, मग कुठे खर्च करतोस? अजूनही भाड्याच्या घरामध्ये राहत असेल. मला माझ्या मित्राचे बोलणे अजिबात आवडले नाही. त्याच्या बोलण्यावरती माझे बाकीचे सहकारी खूप हसत होते. म्हणाले की तो एकटा राहतो पण त्याचे पैसे कुठं खर्च होतात? आपण तर आपल्या बायका मुलांसोबत कुटुंबात राहतो आणि आपण सगळ्यांनी पैसे साठवून स्वतःची घरे घेतलेली आहेत. माहीत नाही राहुल कुठे पैसे खर्च करतो. माझ्या मित्राचे टोमणे मला अजिबात आवडले नाही. मी तिथून उठलो. मनात आलं की दहाडे मारून जोरजोरात रडावे. सुट्टी झाली तेव्हा बॉसने मला माझ्या कॅबिनमध्ये बोलवले आणि एक नोटीस माझ्या हातामध्ये दिली. ते पाहून माझ्या काळजाचे पाणी पाणी झाले. असं वाटलं की हे माझे टर्मिनेटर लेटर तर नसेल ना? पण मी तर काम चांगलं करत होतो. जेव्हा मी लेटर ओपन केले तेव्हा माझा आनंद गगनात मावत नव्हता. माझ्या बॉसने माझं प्रमोशन केलं होतं आणि मला ट्रान्सफर दुसऱ्या ठिकाणी केलं होतं. मी इतका खुश होतो की मला आकाश खूप ठिंगणे वाटत होते. मी बॉसचे आभार मानले आणि तिथून निघालो आणि सुटकेचा श्वास टाकला. मी माझ्या देवाचे आभार मानत होतो की त्याने माझी या असल्या स्वार्थी मित्रापासून सुटका केली, जे मला वारंवार टोमणे मारायचे, माझ्या परिस्थितीबद्दल मला कमीपणा दाखवायचे आणि नेहमी माझी बेइज्जती करायचे.
घरी आलो तेव्हा घरमालक घरासमोर उभा होता. मला म्हणाला, 2 महिने झाले आहेत, तू माझे भाडे दिले नाहीस. घर मालकाचे बोलणे ऐकून मला अतिशय राग आला. मी त्याच्या तोंडावर 2 महिन्याचे भाडे फेकले होते. म्हणालो, मी तुमचे घर खाली करत आहे. आता या घरामध्ये दुसऱ्या कोणाला तरी ठेवा. मी प्रत्येकाशी उद्धटपणे बोलत होतो. मी असा विचार करत होतो की मी तिथून निघालो तर कुणालाही माझी आठवण येऊ नये. मला सर्वांनी विसरून जावे. मी या लोकांशी असंच करणार होतो. मी माझे सामान पॅक केले आणि बसमध्ये बसून दुसऱ्या शहराला जायला लागलो. या नवीन शहरामध्ये मला कोणी ओळखणारे नव्हते. इकडच्या लोकांसोबतही मी नाते तोडले होते. माझ्या मनामध्ये एक विचित्र खळबळ उडाली होती. माझ्या कानामध्ये माझ्या कालचे शब्द घुमत होते. एवढी सॅलरी घेऊन हा माणूस पैसे कुठे गुंतवतो? स्वतःचे घर घेऊ शकला नाही. परंतु त्यांना माझी खरी परिस्थिती माहीत नव्हती. मी माझ्या वडिलांच्या कर्जामध्ये डुबलो होतो. मी माझ्या आयुष्यात खूप दुःखी होतो. माझ्या वडिलांना कॅन्सर होता. सुरुवातीला आमची परिस्थिती चांगली होती, परंतु वडिलांना कॅन्सर झाल्यानंतर ती सगळे पैसे त्यांच्यामध्ये खर्च होत होते. वडिलांच्या उपचारासाठी आम्ही बँकेतून कर्ज घेतले होते की वडील यातून वाचतील, परंतु देवाने त्यांचे आयुष्य इतकेच लिहिले होते आणि माझे वडील आम्हाला सोडून या दुनियेतून कायमचे निघून गेले. माझे वडील आमचे एकमेव आधार होते. मी माझ्या वडिलांच्या मृत्यूनंतर खूप खूप रडत होतो. घराची सगळी जबाबदारी माझ्यावर आली होती. कर्जदार आमच्या घरी लाईनमध्ये उभे असायचे. शेवटी ते तरी किती दिवस थांबणार? कर्ज फेडण्यासाठी आम्ही आमचे घर विकले होते आणि भाड्याच्या घरामध्ये राहत होतो. मी प्रयत्न करायचो किती कमी कमी भाड्यामध्ये घर मिळावे, कारण मी जास्तीत जास्त पैसे सेव्ह करू शकेल आणि माझे कर्ज लवकर फेडू शकेल. मी दुसऱ्या शहरामध्ये पोचलो होतो. आसपास नजर फिरवली तेव्हा सगळीकडे सुनसान होते. या शहरामध्ये मी कुणाला ओळखत नव्हतो. मनात असा विचार केला की मी अशा ठिकाणी भाड्याने घर घेईन की तिथे कोणी मला त्रास देणार नाही. मी कुणालाही आदर देणार नव्हतो. शेवटी मला शहरामध्ये असं एक घर मिळालं जे एका म्हाताऱ्या आईचं होतं. तिने तिच्या घराचा खालचा भाग भाड्याने दिला होता आणि वरच्या भागामध्ये ती स्वतः राहत होती. मी त्या म्हाताऱ्या आईचे आभार मानले. मला ते म्हातारी आई खूप वयस्कर दिसत होती. मला ती घराबद्दल सांगत होती. 3 खोल्या आहेत, लॉन्च आहे, किचन आहे, बाहेर थंड हवा येते. ती म्हातारी आई मला घरातील प्रत्येक गोष्टी सांगत होती. मला तिच्या बोलण्याचा राग आला आणि मी सरळ म्हणालो, आई, मला संपूर्ण घर नको आहे. मला फक्त एक खोली द्या. मी तुमचा भाडं देईल, कारण मी दिवसभर ऑफिसमध्ये असतो. सकाळी जातो आणि रात्री झोपण्यासाठी परत येतो. मला या घराची किंवा कुठल्याही वस्तूची गरज नाही आहे. मी बाहेरून जेवून येईल. किचन मला काही कामाचे नाही. माझे बोलणे ऐकून ती म्हातारी आई माझ्याकडे बघू लागली आणि म्हणाली की या घरामध्ये मी फक्त एकटी राहते. तू काळजी करू नकोस. मी तुझ्यासाठी जेवण बनवेल. मी सरळ म्हणालो की खोलीचे भाडे 2000 रुपये देईल. म्हातारी आई माझ्याकडे बघून विचार करू लागली आणि म्हणाली की ठीक आहे बाळा, तुझ्या खिशाला जेवढे परवडेल तेवढे तू मला दे. मी विचार करू लागलो की ही म्हातारी आई खूप साधीभोळी आहे. मी माझं सामान या घरामध्ये शिफ्ट केलं आणि माझं सगळं सामान लावून तिथे बसलो. तेव्हा मला म्हाताऱ्या आईचा शिडी उतरण्याचा आवाज ऐकू आला. ती शिडी उतरून खाली आली. तिच्या हातामध्ये चहाचा कप आणि बिस्किटे होती. ते 2 कप चहा घेऊन खाली आली. चहा माझ्या टेबलासमोर ठेवला. मला तू कुठल्याही वस्तूची गरज लागली तर मला सांग. चहा पिऊन मला खूप फ्रेश वाटलं. तसं पण मला चहा खूप आवडायची आणि मी खूप थकलो होतो. पण मला आश्चर्य तेव्हा वाटले जेव्हा ती म्हातारी आई माझ्यासमोर बसून चहा पिऊ लागली. बेटा, माझ्या हातचा चहा पी. मी बनवलेला चहा सर्वांना आवडतो. ट्रेमधील 2 बिस्किटे खाल्ली. मी विचार करत होतो की बाहेर हॉटेलमध्ये जाऊन रात्रीचे जेवण घेऊन येतो. तेवढ्यात म्हातारी आई शिडी उतरून खाली आली. तिच्या हातामध्ये गरमागरम जेवणाचे ताट होते. म्हातारीने माझ्यासाठी जेवण आणले होते. म्हाताऱ्या आईचे असे करणे बघून मी तिला म्हणालो की या सर्व गोष्टीची काय गरज आहे? मला या सर्वांची गरज नाही. मी बाहेर जाऊन जेवून येतो. तेव्हा ती म्हातारी आई म्हणाली, बेटा, घरामध्ये एवढी किती माणसं आहेत, फक्त तू आणि मी. तुझ्यासाठी थोडंफार बनवलं तर त्यात काय बिघडलं? या म्हातारीचा चांगुलपणा बघून मला खूप राग आला.
विनाकारण डोक्यावर चढत होती. एक तर घरात एकटी राहत होती. माहीत नाही की तिचे मुलं बाळं कुठे आहेत. काही वेळाने ती झोपण्यासाठी वरती गेली. सकाळी दरवाजा ठोठवण्याच्या आवाजाने मला जाग आली. मला खूप राग आला होता. मला अजून झोपायचे होते. मला माहीत नाही त्या म्हातारीला काय झाले होते. दरवाजा उघडला तर समोर म्हातारी आई उभी होती. माझ्या कपाळावर आता येऊ लागल्या. मी म्हाताऱ्या आईला म्हणालो, एवढं काय झालं की तुम्ही दरवाजा जोरजोरात वाजवत आहात? तेव्हा ती म्हातारी आई शांतपणे म्हणाली, बेटा, तुला आज ऑफिसमध्ये जायचे नाही का? मी घड्याळाकडे पाहिले तर ऑफिसचा टाईम झाला होता. 15 मिनिटं बाकी होती. म्हातारी आई माझ्यासाठी अंडा पराठा आणि चहा घेऊन आली होती. म्हणाले, बाळा, लवकर खा. मला कळाले नाही की मी इतका वेळ कसं काय झोपलो. मी नाश्ता केला आणि म्हाताऱ्या आईचा आभार मानून ऑफिसमध्ये निघालो. मला त्या म्हाताऱ्या आईमध्ये आपलेपणा जाणवत होता. मला तिच्यामध्ये माझी आई दिसत होती. रात्री घरी आल्यानंतर मी त्या म्हाताऱ्या आईला म्हणालो की मी सकाळी 9 वाजता ऑफिसला जातो आणि संध्याकाळी 6 वाजता घरी येतो. जसा मी संध्याकाळी ऑफिसवरून घरी आलो, मला ती म्हातारी दरवाजामध्ये बसलेली दिसली. मला बघताच ती माझ्या खोलीमध्ये गेली. माझ्याशी खूप गप्पा गोष्टी मारू लागली. मला तिच्या गोष्टीमध्ये अजिबात रस नव्हता. कधी सांगायची की माझे सांधे दुखतात, तर कधी म्हणायची की माझे केस लवकर काळे झाले. कधी म्हणायची की मला दिसत नसल्यामुळे मोठ्या भिंगाचे चष्मे घालावे आहेत. ती मला त्या डॉक्टरबद्दल काहीतरी सांगत होती. ती म्हणाली, मी तुला त्या डॉक्टरचा नंबर देते, त्याच्याकडे जा आणि स्वतःला चेक कर. त्याच्या उपचाराने तू हट्टाकट्टा होशील. मला तिचे बोलणे अजिबात आवडत नव्हते. म्हाताऱ्या आईच्या बोलण्याची मी मजा घेत होतो. असं वाटत होतं की स्वतःचं डोकं भिंतीवर आपटून फोडावं. शेवटी मी तिला कंटाळून म्हणालो की मला उद्या ऑफिसला जायचे, त्यामुळे मला आता झोपायचे आहेत. तेव्हा ती म्हातारी आई म्हणाली, हो बेटा, बरोबर आहे तुझं. त्याचं काम आहे की मला झोप येत नाही, त्यामुळे मी रात्रभर जागी असते, त्यामुळे तुझ्याशी बोलत बसते. एवढं बोलून म्हातारी आई तिथून निघून गेली. मला तिच्या फालतू बोलण्यामुळे असं वाटत होतं की कुठेतरी दुसरीकडे भाड्याने रूम घ्यावी. इथे राहिलो तर ही म्हातारी माझं डोकं खात बसेल. माहीत नाही ते कुठल्या कुठल्या गोष्टीवर बोलत बसते. जर मला तिचं बोलणं ऐकायचं नसेल तर कशाला मला या इतक्या तिडक्या गोष्टी सांगत बसते. माझं डोकं गरम झालं होतं. मला तसा विचार केला की मी जास्त वेळ बाहेरच राहील. त्या रात्री मी तसंच केलं. दिवसभर ऑफिसचे काम केल्यानंतर मी संध्याकाळी एका पार्कमध्ये जाऊन बसलो. थोडा वेळ तिथे घालवल्यावरती मी एक फास्ट फूड स्टॉलमध्ये गेलो. मी तिथे पिझ्झा खाल्ला आणि थोडं दमल्यामुळे घरी निघालो.
घरामध्ये पाऊल टाकतं तर समोरचे दृश्य पाहून मला राग आला. म्हातारी आई शिडीवरती भिंतीला डोके टेकून होती. तिच्याकडे बघून असं वाटलं होतं की ती झोपली होती. मला माझ्या पावलांचा आवाज ऐकून ती हडबडून जागी झाली आणि म्हणाली, बेटा, तू घरी यायला किती वेळ लावलंस? आई, तुम्ही माझी काळजी करू नका. आपण काही एकमेकाचे नातेवाईक नाही आहोत. मी तुम्हाला सांगितलं आहे की माझ्यासाठी जेवायचा त्रास करू नका. मला कोणाचे उपकार नको आहेत. मी बाहेरून जेवून आलो आहे, तेव्हा हे जेवणाचे ताट वरती घेऊन जा. त्यानंतर माझ्यासाठी जेवण बनवू नका. बिचाऱ्या म्हातारी आई शांत झाली होती. म्हणाली, ठीक आहे बेटा, काही प्रॉब्लेम नाही. तिने टोंग्यावरती हात ठेवून खाली वाकून ते ताट उचलले आणि वरती शिडीने जाऊ लागली. मी आता घरी लेट येऊ लागलो होतो. जेव्हा घरी यायचो तेव्हा ती म्हातारी माझी वाट पाहत बसलेली असायची. कधी जेवण आणायची तर कधी सकाळचा नाश्ता आणायची तर कधी चहा. माझ्याजवळ येऊन विनाकारण बोलत बसायची. आता मला पण या नाश्त्याची आणि चहाची सवय झाली होती. दिवस असेच चालले होते की मी एक दोन ठिकाणी भाड्याच्या घरासाठी विचारले होते, कारण या म्हातारीपासून तरी माझी सुटका होईल. विनाकारण माझं डोकं खात बसते. या तिच्या फालतू बाकीमुळे तिची मुलं तिच्याजवळ राहत नसतील असे मला वाटले. तिची मुलं तिच्या बाकीमुळे पागल झाली असतील. संध्याकाळी जेव्हा मी घरी आलो तेव्हा मला खूप भूक लागली होती आणि माझ्याकडे पैसे नव्हते, कारण सगळे पैसे मी उधारीवरती खर्च केले होते. घरी आलो तेव्हा ती म्हातारी मला शिडीवरती बसलेली दिसली नाही. मी खोलीत गेलो. माझ्या खोलीचा दरवाजा जोरात ओढला, जेणेकरून म्हातारी जागी व्हावी. कदाचित माझं ऐकून ती खाली येईल. पण खूप वेळ निघून गेली. ती म्हातारी खाली आली नाही. बिचारी माझ्या बोलण्यामुळे तिला वाईट वाटलं असेल असे मला वाटले. मी थोडासा बेचैन झालो. सकाळी ऑफिसमध्ये गेलो, पण कामामध्ये माझं लक्ष नव्हतं. संध्याकाळी घरी आलो तेव्हासुद्धा ती म्हातारी आई मला शिडीवरती दिसली नाही. मला असं वाटलं की तिच्याकडे जाऊन तिची माफी मागावी. मी तिच्या वरच्या भागांमध्ये गेलो नव्हतो. मी म्हातारी आईच्या खोलीमध्ये गेलो आणि दरवाजा उघडला तेव्हा समोरचे दृश्य पाहून माझ्या डोक्यावर आभाळ कोसळले, कारण म्हातारी आई जमिनीवरती पडलेली होती आणि तिचे शरीर एकदम ताठ झाले होते. मी पाणी घेतले आणि तिच्या डोक्यावर, तोंडावरती शिंपडले, परंतु तिने हालचाल केली नाही. तेव्हा मी ॲम्ब्युलन्स बोलवून घेतला.
तिला डॉक्टरकडे घेऊन गेलो. माहीत नाही बिचारीला काय झालं होतं. डॉक्टर आणि तिचे चेकअप केला आणि म्हणाले की त्यांना ब्लड प्रेशर लो झाला आहे, त्यामुळे तिची ही अवस्था झाली आहे. तिचे हातपाय वाकडे झाले होते. ती बोलू शकत नव्हती. मी तिला बघताच राहिलो. तिच्या डोळ्यामध्ये अश्रू होते. बहुतेक तिला मला काही सांगायचे होते. पण मी तरी काय करणार? मी मजबूर होतो. डॉक्टरांनी सांगितले की त्यांचा इलाज झाला तर त्या पूर्णपणे बऱ्या होतील. मी माझ्या पगारातील काही भाग म्हाताऱ्याच्या आईच्या उपचारासाठी खर्च करत होतो. त्या म्हाताऱ्या जाळावर तिचा उदरनिर्वाह चालत होता. मी ते पैसेसुद्धा तिच्या उपचारासाठी खर्च केले. म्हाताऱ्या आईला मी माझ्या खालच्या पोर्शमध्ये घेऊन गेलो. तेव्हा तिची तब्येत ठीक झाली. तेव्हा ती बोलू लागली. तिला बोलताना पण मला खूप आनंद झाला. तुझी मुलं कुठे असतात? मला तुम्ही याच्याबद्दल थोडेफार सांगा, कारण मी त्यांना फोन करून तुमच्या तब्येतीबद्दल सांगू शकेल. त्या म्हातारीच्या आईच्या डोळ्यातून अश्रू आले. तिने मला इशारा केला आणि टेबलावरती डायरी आणायला सांगितली. मी ती डायरी घेऊन आलो आणि त्यातील लिहिलेले सर्व गोष्टी वाचून मला खूप दुःख झाले. त्या म्हाताऱ्या आईने दिले होते की माझी तीन मुलं आहेत. माझी तिन्ही मुलं माझ्या जीवापेक्षा खूप प्रिय आहेत. मी माझा जीव माझ्या मुलांवरती ओवाळून टाकला होता. मी त्यांच्या प्रत्येक इच्छा पूर्ण केल्या होत्या. मुलं जशी जशी मोठी होतात गेली त्यांना शिक्षणासाठी बाहेर पाठवावे लागले. काही काळानंतर त्यांनी त्यांच्या आवडीच्या मुलीशी लग्न केले. मुलांची लग्न आमच्या आवडीनुसार करायची होती, परंतु त्यांनी त्यांच्या आवडीच्या मुलींशी लग्न केली. आम्ही मुलांच्या हट्टासाठी तयार झालो. तिन्ही मुलांची लग्न झाली. आमचं घर तसं पण छोटं नव्हतं. सगळेजण आम्ही राहू शकलो असतो. परंतु सुना माझ्या मुलांना भडकवत होत्या. माझी तिन्ही मुलं आपापसात भांडत होती. तुला म्हणाल्या की आम्हाला जॉईंट फॅमिलीमध्ये राहायचं नाही. तिघांनीही आपापले रस्ते वेगळे केले होते. काही वर्षांनंतर माझे पती मला सोडून गेले. माझी मुलं आणि नातवंड शहरामध्ये राहतात, परंतु आजपर्यंत त्यांनी मला विचारले नाही. मी माझ्या नातवंडांना पाहिले नाही. बेटा, मी तुला माझ्या मुलाच्या रूपात पाहत होते. मी माझ्या मुलाप्रमाणे तुझी काळजी घेत होते. त्या म्हाताऱ्या आईचे डायरीवरील सगळ्या गोष्टी ऐकून मला खूप वाईट वाटले.
डायरीमध्ये तिच्या मुलांचे नंबर होते. मी त्यांना फोन केला आणि म्हणालो की तुमची आई आजारी आहे, एकदा तिला भेटून जावा. मी स्पीकर ऑन केला आणि म्हाताऱ्या आईला त्यांच्या मुलांचे आवाज ऐकवले. मुलांचे आवाज ऐकून म्हातारी आई रडायला लागली. काही वेळाने ती झोपी गेली. मला वाटलं म्हातारी आई झोपली आहे. मी उठलो आणि माझ्या रूममध्ये आलो. सकाळी जेव्हा उठलो आणि म्हातारे आईला उठवायला गेलो तेव्हा म्हातारा आई अजून झोपली होती. मी डॉक्टरांना बोलवले. डॉक्टर म्हणाले की ती मेली आहे. माझ्या वडिलांच्या मृत्यूच्या वेळी मी शेवटचे खूप रडलो होतो आणि आज या म्हाताऱ्या आईची अवस्था पाहून माझ्या डोळ्यातून अश्रू येऊ लागले. मी ढसाढसा रडत होतो. म्हाताऱ्या आईच्या रूपात मी माझ्या आईला पाहत होतो. अंतिम संस्काराच्या वेळी तिची मुलं आली होती. मला म्हणाली की हे घर तू खाली कर, आम्हाला ते विकायचे आहे. परंतु कागद पाहताच माझ्या डोळ्यावर आभाळ कोसळले, कारण तिने हे घर माझ्या नावावर केले होते. मी देवाचे आभार मानले. म्हाताऱ्या आईचे घर आजही माझ्या ताब्यात आहे. मी तिच्याकडे फक्त 4 दिवस राहिलो आणि तिने याबद्दल माझ्या नावावरती घर केले होते. आता मी खूप म्हातारा झालो आहे आणि अजूनही हे घर मी विकले नाही. मी माझ्या मुलांना सांगितले आहे, काही झालं तरी हे घर विकू नकोस. आजपर्यंत आम्ही तिचे घर सांभाळून ठेवले आहे. मित्रांनो, मला आशा आहे की तुम्हाला आमची कथा आवडली असेल. जर तुम्हाला कथा आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.